नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपले या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील आणि दक्षिण भारतातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती म्हणजे आज कर्नाटकच्या आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याची काय आवक ही दाखल झालेली आहे आणि या नवीन कांद्याला काय बाजारभाव मिळाला आहे. कर्नाटकच्या आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याच्या आवकेत आज वाढ झाली आहे का, किती घटली आहे, या सर्वांचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि आपण या दोन तीन दिवसात पाहिलं, आपल्याला ज्या अपडेट येत होत्या त्यावरून फक्त कर्नाटकचा माल हा बेंगलोर बाजार समितीत येत होता मागील तीन ते चार दिवसापासून. <clears throat> मात्र मित्रांनो, आज आंध्र प्रदेशचा पण नवीन कांदा हा बेंगलोरच्या बाजार समितीत आलेला आहे. <clears throat> म्हणजे आज कर्नाटक आणि आंध्र प्रदेश अशा दोन्हीही राज्यातला नवीन कांदा हा बेंगलोरच्या बाजार समितीत आलेला आहे. आता आपण एक एक करून या सर्वांची माहिती घेणार आहोत. सुरुवात आपण आज महाराष्ट्रातली बाजार समिती देवळा येथून करणार आहोत. देवळा येथे मित्रांनो आज कांद्याला कमीत कमी मित्रांनो तीनशे रुपये, जास्तीत जास्त पंधराशे पन्नास आणि सरासरी हा एक हजार चारशे रुपये दर मिळाला आहे. मी मी तुम्हाला मित्रांनो शॉर्टकटमध्ये सांगत आहे, व्हिडिओ लांब न होण्यासाठी. बाकी तुम्ही त्याची बा बारीक सारीक डिटेल जी आहे ती आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर पाहू शकता. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे निफाड. निफाडला आज मित्रांनो एकूण तीनशे पंचावन्न वाहनामधून कांद्याची आवक ही दाखल झाली, ज्यामध्ये कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार पाचशे आणि सरासरी हा एक हजार चारशे रुपये एवढा दर आज निफाड येथे कांद्याला मिळालेला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत लासूर स्टेशन. लासूर स्टेशन येथे आज सुमारे सहाशे तेरा वाहनांची आवक ही दाखल झाली आणि कांद्याला कमीत कमी शंभर रुपये, जास्तीत जास्त एक हजार सहाशे पन्नास आणि सरासरी हा एक हजार दोनशे पन्नास एवढा दर आज लासूर स्टेशन येथे कांद्याला मिळालेला आहे. आणि आता आपण पाहणार आहोत बेंगलोर. मित्रांनो, आज आपल्याजवळ चेन्नई आणि हैदराबादचे कांद्याचे अपडेट हे नाही आहेत, म्हणून त्याबद्दल कृपया क्षमा ही असावी. आता आपण पाहणार आहोत सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे ते म्हणजे बेंगलोर बाजार समितीवर. बेंगलोरला आज कांद्याच्या आवकेत घट आहे मित्रांनो, मोठ्या प्रमाणात घट आहे. काल दोनशे साठ कांद्याचे ट्रक आले होते, तेच मित्रांनो आज फक्त एकशे पासष्ट कांद्याचे ट्रक हे बेंगलोर बाजार समितीमध्ये आलेले आहेत. म्हणजे सुमारे शंभर कांद्याच्या ट्रकाची इथं आवक कमी झालेली आहे. काल सुमारे पन्नास हजार प्लस कांदा बॅगा ह्या दाखल झाल्या, मात्र आज फक्त तेहतीस हजार पाचशे पंच्याऐंशी एवढ्याच कांद्याच्या बॅगा ह्या दाखल झालेल्या आहेत. बेंगलोरला मित्रांनो जो कर्नाटकचा माल आहे त्यामध्ये जो एक्स्ट्रा सुपर माल आहे याला एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार सातशे रुपयापर्यंत, बेस्ट कांद्याला एक एक हजार चारशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंत, अनक्वालिटी कांद्याला पाचशे रुपयापासून एक हजार रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोरच्या बाजार समितीत हा कर्नाटकच्या कांद्याला निघालेला आहे. आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे माहिती नवीन कांद्याची. बघा मित्रांनो, काल नवीन कांद्याच्या आल्या होत्या फक्त सत्तर बॅगा, पण आज आवकेत मोठा बदल हा झालेला आहे आणि कालच्या सत्तर बॅगावरून आज डायरेक्ट कांद्याची आवक ही पोहोचलेली आहे सहाशे बॅगांवर. म्हणजेच मित्रांनो आज मोठ्या प्रमाणात नवीन कांद्याच्या आवकेत <clears throat> ही बेंगलोर बाजार समितीमध्ये वाढ ही झालेली आहे आणि आज कर्नाटक आणि आंध्रप्रदेश अशा दोन्ही राज्यातला थोड्या थोड्या प्रमाणात कांदा हा बेंगलोरच्या बाजार समितीमध्ये नवीन कांदा दाखल झालेला आहे आणि या सहाशे बॅगांना एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंतचा दर आज नवीन कांद्याला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो बेंगलोरला जो महाराष्ट्राचा कांदा दाखल झाला त्याच्या एक दोन लॉटला एक हजार नऊशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंत, बिग कांद्याला एक हजार सातशे रुपयापासून एक हजार आठशे रुपयापर्यंत, मुक्कल कांद्याला एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सातशे रुपयापर्यंत आणि मीडियम कांद्याला एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंतचा दर हा मिळाला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हे आजचे कांदा बाजार भाव आहेत. महाराष्ट्रातले देवळा, निफाड आणि लासूर स्टेशन या बाजार समित्यांचे बाजारभाव शेतकऱ्यांजवळ पोहोचत नाहीत. बाकीचे लासलगाव असेल मित्रांनो आणि पिंपळगाव असेल, सोलापूर असेल याचे कांद्याचे बाजारभाव शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात. मात्र ह्या काही अशा बाजार समित्या आहेत की यामध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक येत असते, मात्र याचे सहसा करून शेतकऱ्यांजवळ हे बाजारभाव पोहोचत नाहीत. म्हणून हे बाजारभाव आपण देण्याचा प्रयत्न केला. आणि त्यासोबतच मी तुम्हाला सांगितलं की हैदराबाद आणि चेन्नईचे कांदा बाजारभाव आज आपल्याला प्राप्त झालेले नाही आहेत. उद्या ते आपण नक्कीच त्याचे अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया. आणि आज बेंगलोरला कांद्याची आवक घटलेली आहे, मात्र जो मुख्य मुद्दा आहे तो म्हणजे कर्नाटकच्या आणि आंध्रप्रदेशच्या नवीन कांद्याची आवक, त्याच्यात मित्रांनो आज सुमारे मोठ्या प्रमाणात म्हणजे आपण म्हणू शकतो की दहा पटीची वाढ झालेली आहे. काल सत्तर बॅगा आणि आज डायरेक्ट सहाशे बॅगा ह्या आलेल्या आहेत. मात्र मित्रांनो तरीही हा काही कोणता चिंतेचा विषय नाही आहे. सहाशे कट्टे म्हणजे फक्त मित्रांनो दोनशे ते अडीचशे क्विंटल कांदा हा असतो. सहाशे बॅगा कुठं आणि तेहतीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार बॅगा कुठं. म्हणून मित्रांनो या सहाशे बॅगांनी पण आणि हजार आणि दोन हजार बॅगांनी पण या नवीन कांद्याच्या कुठलाच जो आहे तो परिणाम हा कांदा बाजार भावावर पडणार नाही आहे. म्हणून सध्या शेतकऱ्यांना हीच विनंती आहे की कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या कांद्याचा कुठला सध्या धोका हा उन्हाळ कांद्याला नाही आहे. मात्र भविष्यात जर याची मोठ्या प्रमाणात आवक वाढली आणि हा बेंगलोर बाजार समितीच्या बाहेर जर आला आणि किंवा मित्रांनो हा दक्षिण भारताच्या बाहेर जर निघाला, महाराष्ट्रात जर येऊ लागला तर मात्र थोडासा कांदा बाजार भावावर याचा परिणाम हा पडू शकतो. मात्र सध्याची जी परिस्थिती आहे आणि येणारे काही सात आठ दिवस पंधरा दिवस मित्रांनो याचा काही जास्त परिणाम पडेल असं मला सध्या तरी वाटत नाही आहे. बाकी मित्रांनो प्रत्येकाचं याच्यावर जे मत आहे हे वेगळं वेगळं असू शकते. तुम्हाला याविषयी काय वाटते, याविषयी तुमचं मत काय हे आपल्याला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि एक महत्त्वाचा संदेश म्हणजे तुमचा कांदा आहे तो कधी विकायचा आहे, कधी तुम्हाला तो ठेवायचा आहे, हे सर्व जे निर्णय आहेत हे मित्रांनो स्वतः तुम्हाला घ्यायचे आहेत. काय दराने विकायचा आहे, किती विकायचा आहे, किती ठेवायचा आहे, म्हणून मी यावर तुम्हाला काहीच सजेशन करत नाही आहे. कारण त्यानंतर आपले असे आपल्यावर जे प्रेम करणारे माणसं आहेत ते मग भलकाहीच कमेंट बॉक्समध्ये काही लिहून जातात. म्हणून यावर हा तुमचा निर्णय आहे आणि तुम्ही घ्या. रोज मी तुम्हाला कांद्या बाजारभावाचे अपडेट हे देत असतो. कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याचे पण अपडेट आपण रोज हे देत राहू. बाकी तुमच्या कांदा विक्रीचा निर्णय हा तुम्ही घ्यावा आणि फक्त माझं एकच म्हणणं आहे की थोड्या थोड्या प्रमाणात आपला कांदा विकत राहावा. म्हणजे जर कांदा बाजार भाव घसरले तरीही जास्त नुकसान होणार नाही आहे आणि जर येणाऱ्या काळात भविष्यात जर कांदा बाजारभाव वाढले तर तुमच्याजवळ काही प्रमाणात कांदा हा असायला हवा, जेणेकरून त्या वाढत्या कांदा बाजारभावाचा फायदा हा आपल्याला घेता येईल. बाकी मित्रांनो बस एवढंच सांगायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. धन्यवाद.